नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? होम मेकर विधू व्लॉग या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करते आहे. तर आज मुलांना लागली होती छोटी छोटी भूक आणि तीसुद्धा pizza चीज बरं का. तर किती हेल्दी खाऊ घालायचं म्हटलं तरी अनहेल्दी मुलांना आवडतंच. त्यामुळे मी पटकन 2 pizza चे स्लाईस घेऊन आले. घरी मोझरेला चीज होतंच, फक्त हे सेजवान सॉस आणि मेयोनीज सॉस घेऊन यावं लागलं. कांदा टोमॅटो चिरून ठेवले होते. पटापट कांदा टोमॅटो pizza स्लाईसवर घातले आणि त्यानंतर त्याच्यावर घातले भरपूर सारे चीज. मुलं म्हणत होती नुसताच चीज pizza हवा, पण मी म्हटलं अजिबात नुसता चीज pizza मिळणार नाही. कांदा टोमॅटो काहीतरी वेजीस मी नक्की टाकणार. कॉर्नसुद्धा घरात होते, पण कॉर्न मुलांना नको होते, पण कॉर्नसुद्धा छान लागतात pizza मध्ये. तर इथे मी पटकन आहे ना तव्यावरतीच हा pizza बनवला, कारण मुलांना पटकन द्यायचा होता. आणि बघा किती सुंदर झालेला आहे pizza. एक 10 मिनटं लागला हा होण्यासाठी. आणि हा व्हिडिओ झटपट शेअर करत आहे तुमच्याबरोबर. I hope तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडत असेल. आवडला असेल तर पटकन सबस्क्राईब करून टाका. एका मराठी माणसाला पुढे जाण्यासाठी नक्की सपोर्ट करा. आणि आता बघा इथे pizza कट करून घेतला मी सुरीने, छान व्यवस्थित कट झाला. खूप जास्त कडक, खूप जास्त मऊ असा सुद्धा झाला नाही. आणि त्यानंतर याच्यावर मी घातलं थोडंसंच टोमॅटो सॉस. तर टोमॅटो सॉस एक लहान मुलांना खूपच आवडतं, तर तेच मी घातलं याच्यावरती आणि पटकन मुलांना दिलं. संध्याकाळी कडकडून भूक लागली होती खेळून आल्यावर, त्यामुळे दोघांनाही pizza भयंकर आवडला आणि खूप छान मस्त वाटली त्यांना टेस्ट आणि खूप मज्जेने खाल्ला त्यांनी. इथपर्यंत जर व्हिडिओ बघत असाल तर लाईक, कमेंट, शेअर करा. धन्यवाद.